हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, ही विशाल धरती माझी. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, ह्या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता, कुणी नजर वाकडी करिता, या मरण द्यावया स्फुरण आपल्या भाव पाहू द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जे हात उचकलेले दगडांच्या वर्षावाला, जे हात उचकलेले दगडांच्या वर्षावाला, रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला हात. सामर्थ्य न जावो व्यर्थ, काहीसा अर्थ येऊ द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, परी अभंग असू द्या सदैव आपले माणुसकीची नाती. ह्या सर्व दूर ललकारी, घ्या सर्व दूर ललकारी, फुंका रे एक तुतारी. संदेह रोष जे द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. ही कविता पांडुरंग महादेवजी बापट यांची आहे, सेनापती बापट.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा.